नमस्कार, मी सौ गौरी अभय भोसले तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Gauri Bhosale MH14. ह्या चॅनलला बरेच मला वाटतं 1-2 वर्ष झालेत चालू आहे चॅनल, पण गेले बरेच महिने मी चॅनलवरती व्हिडिओ टाकले नाहीत. माझ्या वैयक्तिक काही प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळं नाही टाकले गेले, कुठलाच व्हिडिओ पडला नाही त्याच्यावरती. पण आता सगळ्या प्रॉब्लेममधून मी बाहेर निघाली आहे, त्याच्यामुळे आता मी ठरवलं आहे की परत वेगवेगळे व्हिडिओ येतील माझ्या चॅनलवरती, म्हणजे ब्लॉग येतील, रेसिपीज येतील आणि माझं रुटीन येईल, डेली रुटीन येईल माझं. अजून मी कसं घरामध्ये आम्ही कसं घरामध्ये राहतो, माझी फॅमिली, माझं फ्रेंड सर्कल किंवा आणखीन वेगवेगळ्या गमती जमती ह्या मी माझ्या चॅनलवरती तुम्हाला शेअर करेन. बरेचसे खूप म्हणजे खूप गॅपनंतर आता मी परत ठरवलं आहे की बाबा आपला आपला चॅनल चालू करायचा आणि छान छान व्हिडिओ टाकायचे, छान छान रेसिपीज टाकायच्या, थोड्याशा वेगळ्याही रेसिपीज असतील माझ्या चॅनलवरती, थोड्याफार वेगळ्या वेगळ्या रेसिपीज येतील. तर तुम्ही सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सद्वारे मला सांगा की तुम्हाला माझी रेसिपीज, आमचं डेली रुटीन, माझं फॅमिली, माझे वेगवेगळ्या ज्या काही कला आहेत अंगामध्ये त्या दाखवेन मी तुम्हाला. म्हणजे जे जे मला येतं ते मी सगळं शेअर करीन त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात. तर तुम्हाला कसं वाटतं हे तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर माझा पहिला ब्लॉग येईल उद्या 1 एप्रिल, 1 एप्रिलला माझा उद्या पहिला ब्लॉग येईल, ज्याच्यामध्ये जे काही शूट केलेलं असेल ते तुम्हाला उद्या दिसेल. थोड्याफार प्रमाणामध्ये जे शूट केलेलं आहे ते दिसेल तुम्हाला आणि बघा तुम्ही सगळ्यांनी आणि त्याला सपोर्ट करा. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे आज श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आहे, तर प्रकट दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.